नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या या Renuka's Kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत अंडा करी. तर चला पाहूयात अंडा करी बनवण्याची रेसिपी. आता आपण अंडी उकडवायला ठेवणार आहोत. एक ग्रेव्ही बनवण्याची साहित्य, तर सर्वात पहिले आपण घेणार आहे कांदा, टोमॅटो, मिरची, लसूण, जिरे आणि थोडासा खडा मसाला. तर सर्वात पहिला त्यामध्ये असं तेल टाकून घ्यायचं मसाला भाजून घेण्यासाठी. त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे कांदा, जिरे टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये, लसूण आणि खडा मसाला, हे सगळं पाणी, मिरची पण हे सगळं आपण त्याच्यामध्ये टाकून मस्त भाजून घ्यायचं आहे. आता टाकणार आहोत टोमॅटो. मसाला झालेला आहे आपला रेडी. अंडी बनवण्यासाठी लागणारे सामग्री इथे आपण घेतलेली आहे कोथिंबीर, हा आहे आपला घरचा लाल तिखट मसाला, ही आहे ही आहे काश्मीरी लाल तिखट मसाला, ही आहे हळद, हे आहे मीठ आणि उकडवलेले अंडी आणि थोडेसे जिरे. आणि कढई गरम करायला ठेवली आहे, थोडीशी गरम झालेली आहे आता. आणि त्याच्यामध्ये आता आपण तेल टाकणार आहोत. आता आपण पहिली तेलामध्ये हळद टाकणार आहोत आणि काश्मीरी लाल तिखट मसाला टाकणार आहोत. त्याच्यानंतर बॉईल केलेली जी अंडी आहेत ती आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. स्लो गॅस आहे आपला. हां, आणि ही आता अंडी आपण थोडीशी भाजल्यानंतर अशी काढून घ्यायची आहेत सेपरेट. तर आपण या तेलामध्ये टाकणार आहोत जिरे, बारीक केलेला मसाला, गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे. तर दोन तीन मिनिट असाच भाजून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये टाकलेली आहे हळद, काश्मीरी लाल तिखट मसाला, मीठ, घरचा लाल तिखट मसाला, हे सगळं टाकून घ्यायचं आहे. आणि मस्तपैकी हा पूर्ण मसाला भाजून घ्यायचा आहे एकदम तेल सुटेपर्यंत. तर मसाला झालेला आहे मस्तपैकी भाजून रेडी. आणि आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत पाणी. आता एक उकळी आल्यानंतर मग आपण याच्यामध्ये अंडी टाकणार आहोत. आपला गॅस जो आहे हा मीडियम फ्लेमवरती आहे. तर आता पाहू शकता उकळी आलेली आहे आपल्या ग्रेव्हीला. आणि आता आपण याच्यामध्ये अंडी टाकून घेणार आहोत आणि कोथिंबीर पण ॲड करणार आहोत याच्यामध्ये.